भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. त्याआधी त्यांनी जालन्यातलं जन्मगाव असलेल्या जवखेडामधल्या पिढीजात घरामध्ये देवाचं दर्शन घेतलं. विजयाचा विश्वास त्यांनी झी 24 तासशी बोलताना व्यक्त केला. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि जालन्याचे खासदार रावसाहेब दानवे आज त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतायत. मुख्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीमध्ये आज एक मोठं शक्ती प्रदर्शन दानवे जालन्यात करणार आहे. आपल्या स्वतः रावसाहेब दानवे आहेत. काही अडचणी सुरुवातीला निर्माण झाल्या होत्या, अनेक विरोधक सुद्धा उभे राहिले होते, सगळे थंड झालेत आणि आज तुम्ही निघालेत. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ही तर विजयाची वाटचाल आहे, काय सांगाल?
नाही, राजकारण म्हणलं की काही अडचणी असतात, परंतु अत्यंत संयमानं शिताफीनं त्या अडचणीवर मात करून आपला मार्ग काढावा लागत असतो. मला असं वाटतं की ज्या काही अडचणी निर्माण झाल्या होत्या त्या राजकीय दृष्टी अपेक्षित अशा अडचणी होत्या, त्या सर्व आता दूर झालेल्या आहे. आणि ज्यांच्याशी कोणाशी माझे काही वैयक्तिक नाही परंतु विचाराचे मतभेद झाले होते, ते विचाराचे मतभेद आता मिटले आणि सर्वजण आता कामाला लागलेले आहेत. मला असं वाटतं की आज मी फॉर्म भरतो. भारतीय जनता पक्षानं मला उमेदवारी दिलेली, मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे आभार मानतो आणि कार्यकर्त्यांच्या समक्ष आज मी उमेदवारी अर्ज दाखल करतो.
कसा हा ताळमेळ राखणार सगळा?
मी आज फॉर्म भरायला चाललोय. अजूनही मी मतदारसंघात गेलो नाही. मी कोल्हापूरला गेलो, सोलापूरला गेलो, बीडला गेलो, नांदेडला गेलो, लातूरला गेलो, वर्ध्याला गेलो आणि काल चंद्रपूरला जाऊन आलो. आणि अजूनही 4 दिवस मी राज्यामध्ये दौरे करणार आहे. एकूण 50 सभा मी राज्यामध्ये करणार. गेले अनेक वर्ष मी 35 वर्ष लोकप्रतिनिधी आहे.